हो.
मग आता नंतर पुढचा जन्म आपल्याला मिळाला, योगायोगाने जर मनुष्य जन्म मिळाला परत आपल्याला, तर मग हे पुण्य आपल्याला येईल का कामी?
हो हो हो. म्हणजे एक भक्ती ही एकमेव अशी क्रिया आहे की आपण एक निश्चित आहे की आपला पुढचा जन्म म्हणजे माहिती नाही, बाकी काहींचा हा शेवटचा पण जन्म राहू शकतो आणि काहींच्या बाबतीमध्ये म्हणजे मनुष्य जन्म हा मात्र निश्चित आहे, हे एक. दुसरं म्हणजे भक्ती ही एकमेव अशी प्रक्रिया आहे की ज्याच्यामध्ये
बाबू बाबू खा ना बाळ, तुझ्यासाठी ठेवला मी. झालं माझं.
ते अकाउंट कधीच डेबिट होत नाही. म्हणजे हे एकमेव अकाउंट असं आहे की त्याच्यामध्ये सदैव क्रेडिट होत जातं. म्हणजे आता आपण खूप ज्ञानी आहोत, असं जर आपण गृहीत धरलं तर आपल्याला जेव्हा पुन्हा एकदा जन्म घ्यायला लागतो तर तेव्हा परत एकदा आपल्याला म्हणजे शाळेत जायला लागतं, अगदी अ आ E A B C D हे सगळं शिकावं लागतं. भले आता आपण PhD काय असेल एखाद्या विषयामध्ये तरी देखील पुढचा जन्म घेताना मात्र आपल्याला पुन्हा एकदा त्या अ ब क ड ABCD नी सुरुवात करायला लागते. परंतु भक्तीचं अकाउंट मात्र असं आहे की जर या जन्मामध्ये आपली भक्ती ही 40% झाली असेल तर पुढच्या जन्मी मात्र ती 41, म्हणजे 40 पूर्ण आता 41 अशा पद्धतीने ती क्रेडिट होत जाते, तिथं कधीच डेबिट होत नाही. म्हणून तर भगवंत म्हणतात की न मे भक्त्या प्रणश्यती, माझ्या भक्ताचं कधीच पतन होत नाही. भक्ताचं पतन होत नाही म्हणजेच काय की ही भक्ती जी आहे ती सुरक्षित ठेवली जाते आणि तीच एकमेव अशी मौल्यवान गोष्ट आहे. कारण पाहू शकतो ना आपण की प्रत्येक गोष्ट ही काही काळापुरतच आपल्याला सुख देऊ शकते. म्हणजे खूप सारी श्रीमंती आहे परंतु त्याचा एक क्षण असा येतो की बास आता नको, किंवा कुठलीही गोष्ट आपण अमर्याद स्वरूपामध्ये कधीच त्याचा आस्वाद घेऊ शकत नाही. केवळ भक्ती ही एकच गोष्ट आहे की ती सदैव नित्य नूतन अशा स्वरूपामध्ये आपल्याला हवी हवीशी वाटते. म्हणजे त्याच्यामध्ये एक गोडवा जेवढा आपण सराव करतो तेवढा आपला अजून गोडवा निर्माण होतो. आणि म्हणून कृष्ण कथा दर जन्माष्टमीला भगवंत कसे जन्म अवतरित होतात, कसा त्यांचा जन्म होतो, हे जरी आपण खूप वेळा ऐकलं असलं तरी पण आपण अगदी खूप नवीनच ऐकतोय अशा पद्धतीने आपण ऐकत असतो. तर अशा पद्धतीने भगवंत हे नित्य नूतन आहेत, तशीच त्यांची भक्ती ही देखील तशाच पद्धतीने आहे. आणि त्यामुळं हे भक्तीचं अकाउंट हे सदैव वाढतच राहतं आणि ती भक्ती भगवंत सुरक्षित ठेवत असतात. भगवंतांनी आपल्याला आश्वस्त केलेलं आहे, त्यामुळे ती चिंता करण्याची आपल्याला अजिबात गरज नाहीये. माताजी मिळालं उत्तर?
हो हो हो, ठीक आहे. हरे कृष्ण माताजी.
पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे याच जन्मामध्ये आपल्याला भगवंतांचा आश्रय घ्यायचा आहे, प्रभुपादांचा आश्रय घ्यायचा आहे, हे आपण ठरवायचं. म्हणजे आपण इच्छा तरी करू शकतो, शेवटी माहिती नाही, परंतु अगदी खूप इच्छा करू शकतो.
बरोबर.
म्हणजे मी एक दोन जे फॉरेन डिवोटीज आहेत तर त्यांचं मी ऐकत होते, हे प्रभुपादांबद्दल ते सांगत होते की एक दोन रशियाचे डिवोटी आमच्या, म्हणजे मी पुण्याला असताना काउन्सिलर ग्रुपमध्ये आलेले, तर ते म्हणाले की एक डिवोटी ते इतकं सुंदर ते म्हणाले की माहिती नाही म्हणे आतापर्यंत मी माझ्यासाठी किती आयुष्य जगलो, परंतु मी आता ठरवलंय की हे आयुष्य मी आता श्रील प्रभुपादांसाठी देणार आहे. तर हे इतकं सुंदर वाक्य होतं आणि त्याचं रिअलायझेशन खूप सुंदर पद्धतीने त्यांनी विश्लेषण केले की आपल्याला असं वाटतं की अरे भक्ती म्हणजे खूप साधी, आपण कॅज्युअली घेऊ शकतो ना, कारण आपल्याला सहजगत्या मिळालेली आहे, आपण भारतामध्ये आहोत, त्यामुळे आपल्याला लहानपणापासून भक्ती माहिती आहे.
हो.
आणि आपण जर हरिनाम घेत असू, देवळामध्ये जात असू, तर आपल्याला उलट रिस्पेक्ट दिला जातो, आदर दिला जातो आणि ही खूप चांगली व्यक्ती आहे म्हणून आपल्याकडं त्या दृष्टीने पाहिलं जातं. परंतु बाहेरच्या देशांमध्ये ही परिस्थिती नाहीये. इथं भक्ती करण्यासाठी खूप मोठा संघर्ष आहे. एक चीनचे डिवोटी सांगत होते की त्यांना सत्संगाला जाण्यासाठी 4 तास ट्रेनचा प्रवास करावा लागतो. का तर चीनमध्ये म्हणजे आता त्यावेळेस जेव्हा सांगत होते एकमेव कुठलं तरी एक सेंटर आहे, तर तिथंच फक्त इस्कॉनचं मंदिर आहे. तर आणि ते कुठल्या तरी दुसऱ्या शहरामध्ये राहतात आणि त्यामुळं त्यांना तो ट्रेनचा तेवढा प्रवास करावा लागतो आणि तरी सुद्धा ते दर आठवड्याला तो सत्संग करतात. तर आपण किती भाग्यवान आहोत की काही मिनिटांच्या अंतरावरती आपल्याला मंदिर आहे. तर म्हणून आपण लक्षात घेणं गरजेचं की आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने आपण भारतवर्षामध्ये जन्मलेलो आहोत, एका सुसंस्कृत घरामध्ये जन्मलेलो आहोत. आपल्या वरती आपल्या आई वडिलांनी, आपल्या गुरुजनांनी खूप चांगले संस्कार केलेले आहेत आणि म्हणजे त्याचं परिणिती किंवा अजून म्हणजे आपण म्हणतो ना की सर्वोच्च भाग काय आहे तर आपण इस्कॉनच्या परिवाराशी संलग्न झालेलो आहोत. तर असा हा सुवर्ण योग हा आपल्याला परत मिळेल की नाही, आणि परत एकदा काहीतरी असा चान्स घेणं आणि तशी इच्छा करणं
बरोबर.
हीच खूप मोठी चूक ठरेल. त्यामुळं आपण किमान इच्छा तरी करूयात की बास आता खूप झालं, आता हा शेवटचा जन्म असावा म्हणून. आणि त्या दृष्टीने आपण रोज प्रामाणिकपणे प्रयत्न करूयात आणि आपली साधना सेवा चांगल्या पद्धतीने करूयात. चालेल,
हरे कृष्ण.
आन्सर मिळाला असेल.
हो हो माताजी.
येस, चालेल. मग उद्या, सॉरी, उद्या नामामृत आहे की नाही माहिती नाहीये मला, तसा मेसेज येईल, नाही तर मग आपला परत रविवारी पुढचं श्लोकासाठी सगळ्यांनी 2 वाजता जॉईन व्हा. हरे कृष्णा.
हरे कृष्ण माताजी, खूप खूप धन्यवाद. मला एक विचारायचं होतं माताजी, आज कसं रतन टाटा हे जग सोडून गेले ना, तर त्यांनी एवढी सामाजिक कार्य केले, ते एवढे म्हणजे गुणवंत आहेत, म्हणजे खूप छान कार्य केले समाजासाठी, आपल्या भारतासाठी एक हिरा समजले जातात. तर त्यांच्यासाठी आता भक्तीमध्ये आपल्याला माहिती नाही, तर आपण प्रेयर केली तर त्यांना फायदा होऊ शकेल का मग तसं?
नक्की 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 माताजी, नक्की.
हा.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
राम हरे हरे.
आपण विचार करू शकतो एक आपण म्हणतो ना कसली सुकृती म्हणून, अज्ञात सुकृती म्हणून म्हणू शकतो की त्यांनी जे तंत्रज्ञान विकसित केलं तर त्यामुळं आपण म्हणजे असं टाटाचे JCBs असतात तर त्याचा उपयोग मंदिराच्या निर्मितीसाठी पण झालेला आहे, किंवा जे वाहनं आहेत तर त्याचा उपयोग आपल्याला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी होत आहे.
हं, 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 हं. झालेलं आहे.
आणि असे अनेक आपले भक्त समुदाय कितीतरी त्यांच्या कंपनीज मध्ये आहेत की त्या लक्ष्मीचा ते चांगल्या पद्धतीने उपयोग विनियोग करतायत भगवंतांच्या सेवेसाठी. त्यामुळे नक्कीच अज्ञात सुकृती तर झालेलीच आहे, परंतु तरी देखील त्या आत्म्यासाठी आपण प्रार्थना, कारण आपण देखील आपण पाहू शकतो ना की आपल्या प्रयत्नांनी आपल्याला भक्ती किती मिळालेली आहे, म्हणजे किमान माझ्या बाबतीत तरी हे माहिती नाहीये, परंतु इतरांच्या प्रार्थना आणि इतरांची जी कृपा आहे खरं तर त्यामुळंच आपली भक्ती टिकून आहे.
हं, हं, हं. बरोबर.
त्यामुळे नक्कीच प्रार्थना ही अशी गोष्ट आहे की ती कुठल्याही लोकांमध्ये प्रवेश करू शकते. म्हणून तर आपण आता पितृ पंधरवडा हे केला, तर अगदी आपण पितृ लोकांसाठी म्हणजे तिथल्या लोकांसाठी देखील आपण प्रार्थना करतोय, तर मग एका जीवात्म्यासाठी का नाही होऊ शकणार, तर नक्कीच होईल.
हं, हं. बरोबर. कारण त्यांचे खूप मोठे हॉस्पिटल आहेत, एवढ्या लोकांना जीवनदान मिळतं ना, एवढं छान कार्य केलेलं आहे.
हो हो, अगदी अगदी.
तर खूप खूप धन्यवाद माताजी.
हो ना, बरोबर.
हरी बोल.
Thank you. छान प्रश्न आहेत माताजी तुमचे.
<chuckles>
चालेल, आपण थांबूया.
हो हो, चालेल.
हरी बोल.
ओके. हरी बोल माताजी.